मध्ये जे सत्र आहेत त्या सत्रांचे विषय आणि त्या सत्रांमध्ये कोण कोण बोलणार आहेत, कोणत्या राज्याचे प्रतिनिधी बोलणार आहेत आणि औरंगाबाद शहरातलं प्रतिनिधित्व त्याच्यामध्ये कोण राहावं, तर हे निर्णय या बैठकीमध्ये झालेले आहेत. या बैठकीत प्रामुख्यानं आपलं स्थळ कोणतं आहे, राहण्याची व्यवस्था कशी राहील, भोजन व्यवस्था कशी राहील, वेगवेगळ्या ज्या 19 समित्या आहेत त्या 19 समित्या या बैठकीमध्ये आज ते आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि आजपासून या अधिवेशनाच्या तयारीला जे लोकांच्या पातळीवरती सुरुवात झालेलं आहे. ही आजची बैठक महाराष्ट्र राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून बुद्धविहार समन्वय अभियानामध्ये जे सहभागी.